महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हणजे मी सरपंच होण्याच्या आधी आदिवासी लोकांना वारल्यानंतर पुरलं जायचं. कारण त्यांचा जो अंतिमविधीचा खर्च होतो तो त्यांच्याकडे करायला नसायचा. त्याच्यामुळे मग ते कुठेतरी जंगलामध्ये एखाद्या जागेमध्ये ते नेहमी पुरायचे आणि त्यांना स्मशानभूमी पण नसायची.
अरे वा.
पण जेव्हा मी सरपंच झालो तेव्हापासून आजपर्यंत जर आदिवासी वारला कोणी तर सकाळी त्यांचा माणूस माझ्या घरी येतो, माझ्या मॅनेजरला भेटतो आणि माझ्याकडनं अंतिम सगळे पैसे घेऊन जातो. त्याच्यानंतर त्याचं तेराव्याचे पैसे पण आपण देतो. म्हणजे त्यांचे सगळे कार्य आपण करतो.
अरे वा.
नंतर मी सरपंच झाल्यानंतर त्यांना एक जागा मिळवून दिली. त्या जागेमध्ये त्यांना सुसज्ज अशी स्मशानभूमी बांधून दिली.
अरे वा.
आणि नंतर आयुष्याचा प्रश्न तो सोडून टाकला. एखाद्या आयुष्याचं लग्न ठरलं तर मी माझ्याकडनं अजूनसुद्धा मी 10,000 रुपये रोख त्याला देतो. माझी गाडी असते, भाजीसुद्धा माझी असते त्याच्या लग्नामध्ये.
अरे वा.
आणि म्हणजे त्यांना जास्तीत जास्त जेवढी मदत करता येईल तेवढी मदत मी परत पाहिजे. एकदम जवळ असेल तर जास्ती खर्च करतो, पण सरसकट 10,000चा पाकिट त्यांना मी आपलं पाठवून देतो नेहमीप्रमाणे. समाजकार्य करता करता राजकारण करण्यात सुद्धा करणार. राजकारणामध्ये आता मी गेल्या 20 वर्ष ग्रामपंचायत सांभाळत होतो, परंतु आता एकटाच किती वर्ष सांभाळणार? तर आता माझ्या ग्रामपंचायतीचा जो पदभार आहे तो आता माझ्या मिसेसकडे दिलेला आहे.
मिसेसचं नाव काय?
अमृता अमित नाईक. आणि त्यांच्याकडे दिलेला आहे, ते सरपंच ते आहे. आणि आता पुढचं निवडणूकसुद्धा पण मिसेस लढणार आहे. आणि जर पक्षाने संधी दिली आणि आरक्षण जर योग्य असं पडलं तर मग माझी जिल्हा परिषद तयारी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.